हॅलो, आवाज येतोय सर?
हो, येतोय.
सी सी बोर्डाची परवा मीटिंग झाली गोव्यामध्ये आणि टायगर रिझर्व्ह संदर्भात सुप्रीम कोर्टाने प्रत्यक्षात पाहणी केल्यानंतर एक मीटिंग झाली, त्याच्यामध्ये काय काय डिस्कशन विषय झाला?
हो. आता कसं आलं की सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार गोव्यामध्ये उच्चाधिकार समिती जी आहे ती गोयल जे अध्यक्ष आहेत आणि सुनील लिमये त्याचे सदस्य, ह्या द्विसदस्यीय समिती जी आहे त्या समितीने गोव्याच्या विधानसभेच्या सचिव सचिवालयामध्ये ती बैठक घेतली होती आणि त्या बैठकीमध्ये doctor Claude Alvares, Goa foundation Mapusa आणि मी राजेंद्र केरकर या दोघांनी गोव्यासाठी व्याघ्र राखीव क्षेत्र किती महत्वाचं आहे हे त्यांना स्पष्ट केलं. खरं म्हणजे वाघ जो आहे तो अन्न साखळीमध्ये सर्वोच्च स्थानी असलेला प्राणी असून एखाद्या वाघाच्या अस्तित्वासाठी आपण जेव्हा जंगल सुरक्षित ठेवतो त्या माध्यमातून आपण केवळ ते जंगल सुरक्षित ठेवत नाही तर त्याबरोबरच आपले जलस्रोत आहे, आपलं हवामान आहे, प्राणवायू आहे, याच्यासाठी ते एक जंगल आश्रयस्थान असतं. जंगलामध्ये केवळ वाघ आणि वाघाबरोबरच बाकीचे जे तृणहारी प्राणी आहेत त्यांचं वास्तव्य असतो, त्याचप्रमाणे पक्षी, सरपटणारे प्राणी, हे सगळं आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतं. पण जर जंगल नसेल तर हे प्राणी त्या ठिकाणी कसे वास्तव्य करतील? आणि त्यासाठी जंगल महत्वाचं आहे. आणि गोव्यामध्ये आपण बघतोय की आपल्याकडे हिरवं वाटणारं असं वनक्षेत्र दृष्टीस पडतं, परंतु ह्या वनक्षेत्रामध्ये वाघासारखा प्राणी राहू शकतो का? वाघासारख्या प्राण्याला जंगल हवं, ते नैसर्गिक जंगल हवं, ज्या ठिकाणी बारामाही पाणी असेल, ज्या ठिकाणी तृणहारी प्राणी जे आहेत त्यांचं अस्तित्व असेल, त्या ठिकाणी वाघाची पैदास होईल. आणि आम्ही स्पष्टपणे वारंवार सांगितलेलं आहे की गोव्यामध्ये वाघ आहे आणि वाघांचं अस्तित्व नाही हे सरकार वारंवार सांगत होतं. आणि शेवटी मग गोव्याचे जेव्हा मनोहर पर्रीकर मुख्यमंत्री होते त्यावेळेला आम्ही त्यांना कॅमेरा ट्रॅप लावा म्हणून सांगितलं आणि दोन हजार तेरा मध्ये एप्रिल महिन्यामध्ये पहिल्यांदाच वाघाचं अस्तित्व जे आहे ते कॅमेरा ट्रॅपच्या माध्यमातून स्पष्ट झालं. त्यानंतर डॉक्टर उल्हास कारंत हे जागतिक कीर्तीचे व्याघ्रतज्ञ आहेत, त्यांनी स्पष्ट केलं की हा जो वाघ गोव्यामध्ये सापडलेला आहे तो त्यांच्याकडे जो राष्ट्रीय व्याघ्र माहिती संदर्भात डेटा आहे तर त्याला तो जुळणारा नाही आणि तो वेगळा वाघ आहे. म्हणजे गोव्यामध्ये आढळलेला वाघ जो आहे तो ह्या डेटाबेसमध्ये नाही, म्हणजे भारताच्या अन्य राज्यातून तो आलेला नाही, तो या प्रदेशामध्ये असल्याचं स्पष्ट झालेलं आहे. त्यानंतर दोन हजार नऊ मध्ये गोव्यामध्ये एक वाघ मारला, दोन हजार एकोणीस मध्ये जवळजवळ चार वाघ मारले गेले आणि त्यामध्ये बछडे होते. यावरून स्पष्ट होतं की गोव्यामध्ये वाघ आहेत, त्यांची पैदासी होते आणि महाराष्ट्र आणि कर्नाटकातून वाघ जे आहेत त्यांना कसं महाराष्ट्र करणार, कसं कर्नाटक करणार? वाघ जे आहेत हे वन्य प्राणी आहे आणि हे ओळखून आज गोव्याला व्याघ्र राखीव क्षेत्र देणं हे सर्वोच्च न्यायालय जे आहे हे त्या संदर्भात निर्णय घेणार आहे. आम्ही आशावादी आहोत आणि केंद्रीय उच्चाधिकार समिती जो अहवाल देणार आहे तर त्या अहवालाच्या संदर्भात विचार करून बारा नोव्हेंबरला या संदर्भात सुनावणी होणार आहे आणि गोव्याचं जे व्याघ्र क्षेत्र आहे त्याचा आदेश यापूर्वी सर्व गोवा जे मुंबई हायकोर्ट आहे, गोवा खंडपीठ, तर त्यांनी यापूर्वी दिलेला आहे आणि त्याच्यावरती शिक्कामोर्तब करण्याचं कार्य जे आहे ते निश्चितपणे सर्वोच्च न्यायालय जे आहे ते करणार असल्याची आशा मला आहे.
सी सी बोर्डामध्ये मीटिंगमध्ये काही स्थानिक आमदार आणि काही काही मंत्र्यांनी की मनुष्यवस्तीचं कारण देत देत या ठिकाणी लो मनुष्यवस्तीचं कारण देत व्याघ्र प्रकल्पाला सर्व विरोध केला, म्हणजे त्या दृष्टीने तुम्ही कसं पाहता?
आता कसं आहे ना, गोवा सरकारने आपली सुरुवातीला जी भूमिका मांडली तर त्यामध्ये त्यांनी सांगितलं की या परिसरामध्ये लोक राहतात आणि त्यामुळे लोकांचं अस्तित्व दुर्बल होणार आहे. नंतर त्यांचे जे वकील आहेत तर त्या वकिलांनी सर्वोच्च न्यायालयासमोर एक लाख लोकांना स्थलांतर करावं लागणार अशा प्रकारचा मुद्दा मांडला. शेवटी आम्ही पीईसी समोर हे स्पष्ट केलं की जो आकडा गोवा सरकार देत आहे तो चुकीचा आकडा आहे आणि खरंच गोवा सरकारने आपलं ॲफिडेव्हिट जे फाईल केलं तर त्यामध्ये त्यांनी एक हजार दोनशे चौसष्ट कुटुंब जे आहे आणि आपण ते पाच प्रत्येकी पाच कुटुंब एका कुटुंबामध्ये पाच व्यक्ती असं धरलं तर आकडा जो आहे तो सहा हजार पेक्षा जास्त जात नाही. त्यामुळे एक लाख लोकांचं पुनर्वसन करावं लागतं हे पूर्णतः चुकीचं आहे. आणि त्या नुसार आता जर व्याघ्र राखीव क्षेत्र जे आहे तर त्यामध्ये बफर झोन असणार आहे, कोर झोन असणार आहे आणि कोर झोन मध्ये लोकांना स्थलांतरित करण्याची गरज भासणार नाही. त्यामुळे जे सांगितलं जातं की लोकांचं मोठ्या प्रमाणात स्थलांतर होणार आहे, पुनर्वसन करावं लागणार आहे, हे पूर्णतः चुकीचं आहे. व्याघ्र क्षेत्र झालं तर लोकांचं जीवन जे आहे हे सुंदर आणि समृद्ध होणार आहे.
ओके, धन्यवाद.